नमस्कार. मस्त पाऊस सुरू आहे सर्वत्र सर्वीकडे आणि रिमझिम पावसामध्ये मस्त असं आपल्याला काय वाटतं, पाऊस पडला म्हणजे असं वाटतं तळलेला काहीतरी पदार्थ आपण खावा. तर त्यासाठी बघा आपण मस्त रिमझिम पावसामध्ये खाण्यासाठी कांदा आणि मिरचीचे भजे बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे 1 कप. तर इथे ओवा घालू आपण, थोडंसं असं हातावरती चोळून घेऊ आणि ओवा घालू, थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे मी, कुटून घेतलेलं आहे. आणि इथे मीठ घालणार आहोत आपण चवीनुसार आणि हे मिक्स करून घेऊ. तिखट वगैरे घालायचं नाही आहे आपल्याला, कारण मिरच्या आपण घेतलेल्या आहे, त्या मिरच्या घालायच्या आपल्याला. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे तयार करून घेऊ, पीठ भिजवून घेऊ. तर इथे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे बघा थोडंसं आपण बाजूला ठेवू. आणि बघा इथे मी तुम्हाला कांदा घेतलेला आहे, हा अशा प्रकारे कापलेला आहे आपण आणि या जाड मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता ही कांदा आणि मिरचीसुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तर कांद्याला आपण थोडंसं मीठ लावून घेणार आहोत, म्हणजे आपले भजे जे असतात ना ते आपले अळणी लागणार नाही आपल्याला. आणि मीठ छान कांद्याला असं चोळून घेऊ आपण, म्हणजे मिक्स करून घेऊ असं छान. इथे कांदा घालू आपण आणि अशाच प्रकारे आपल्याला मिरचीलासुद्धा अगदी थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता हे घालायचं आहे आपल्याला बॅटरमध्ये. आणि हा थोडासा सोडा घेतलेला आहे आपण, तोही घालून घेऊ आपण. आणि आता हे मिक्स करू सर्व, कांदा मिरची छान बॅटरमध्ये सर्व मिक्स करून घेऊ. खता सोडा घातलेला आहे आपण थोडासा. आणि आता कोथिंबीर घालू आपण, बारीक अशी कापून घेऊ आपण कोथिंबीर अशा प्रकारे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एक जीव झालं पाहिजे. आता मिरच्या घातल्या असल्यामुळे आपण तिखटाचा वापर केलेला नाही आहे. अगदी मस्त छान लागतात हे भजे आपले कांदा आणि मिरचीचे. थोडंसं असं फेटून घेऊ आपण. आणि आपण एकीकडे तेलसुद्धा ठेवलेलं आहे तापवायला. अशा प्रकारे थोडंसं फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघा तेल ठेवलेलं आहे आपण तापवायला. तर इथे तेल तापलेलं आहे आपलं छान. तर इथे आपण पाण्यात हात बुडवून अशा प्रकारे आपल्याला भजे सोडायचे आहे. तर आपण आता पकोडे सोडून घेऊ तेलामध्ये.
तर बघा, आता पलटून घेऊ आपण. तर खालच्या बाजूने छान झालेले आहेत आणि बघा कसे वरती आलेले आहेत छान तेलाच्या वरती, म्हणजे छान हलके होऊन ती वरती आलेली आहे. आणि मीडियम फ्लेमवरच आपण छान हे पकोडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही जरा एकदम लो फ्लेमवर जर तळले हे जे भजे आपले ते, तर ते काय होतं, तेल शोषून घेतात जास्त. म्हणून आपल्याला थोडंसं एक तर हाय फ्लेम थोडंसं तापून घ्यायचं जास्त आणि मीडियम फ्लेमवर छान तळून घ्यायचे, म्हणजे ते आतमध्ये सुद्धा छान तळले जातात. मस्त पावसाळा सुरू आहे आणि बाहेर पाऊसही चालू आहे. तर अशा पावसामध्ये, रिमझिम पावसामध्ये अशा प्रकारे भजे अगदी मस्त असे लागतात. म्हणजे तळणाची पावसाळ्यामध्ये तळण खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर आता हे काढून घेऊ आपण. छान तळले गेलेले आहेत आपले कांदा मिरचीचे पकोडे. तर अशाच प्रकारे आपण सर्व पकोडे तळून घेणार आहोत. आणि केव्हाही कांद्याचे भजे म्हणा किंवा मिरचीचे, तर आपण कांद्यालासुद्धा असं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे भजे जास्त चविष्ट लागतात. तर आता हे जे आधी आपण घातलेले आहे ते पलटून घेऊ आपण. तर हे काढून घेऊ आपण. छान तळले गेलेले आहेत आपले पकोडे. आणि आता आपल्या पकोड्यांबरोबर मिरची ही पाहिजेच आपल्याला. जरी आपण मिरचीचे भजे केलेले आहे तरी वरतून आपली तळलेली मिरची अगदी छान लागतात त्याच्या. तर आता या मिरच्या झालेल्या आहेत, काढून घेऊ आपण. या मिरच्यांवरती थोडंसं मीठ घालू आपण आणि अशा प्रकारे हे मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्वीकडे मिरच्यांना मीठ लागेल. तर आता हे आपले कांदा मिरचीचे पकोडे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी मस्त असे झालेले आहेत. आणि त्याबरोबर ही मिरची खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आपले छान रिमझिम पावसामध्ये खाण्यासाठी कांदा मिरचीचे पकोडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.